आपण बघत आहात M K M news twenty four.
नमस्कार मित्रांनो, M K M news twenty फोरच्या बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. परदेशात शिक्षणासाठी मार्गदर्शन कार्यशाळा शिबिर संपन्न. राजकुमार बडोले फाउंडेशनचे उपक्रम. इंजिनियर राजकुमार बडोले फाउंडेशनच्या वतीने सडक अर्जुनी येथील आशीर्वाद लॉन येथे परदेशात शिक्षणासाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळावे या दृष्टिकोनातून आज दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी सडक अर्जुनी येथे कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत जगप्रसिद्ध शैक्षणिक समुपदेशक हेमंत शुटे तसेच निर्वेद शुटे यांनी मार्गदर्शन केले. केंद्र व राज्य सरकारच्या वतीने परदेशात नामांकित शंभर विद्यापीठामध्ये भारतातील तथा महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळावी या दृष्टिकोनातून शिष्यवृत्ती योजना राबविली जाते. मात्र याबाबत गोंदिया, भंडारा आणि पूर्व विदर्भातील विद्यार्थ्यांना पुरेपूर माहिती नाही. परिणामी या योजनेचा लाभ घेण्यात पूर्व विदर्भातील विद्यार्थी मागे पडत आहेत. या संदर्भात योग्य मार्गदर्शन मिळावे या दृष्टिकोनातून इंजिनियर राजकुमार बडोले फाउंडेशनच्या वतीने हे मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. या कार्यशाळेच्या प्रसंगी फाउंडेशनचे अध्यक्ष इंजिनियर राजकुमार बडोले तसेच प्रशांत शहारे, राकेश भास्कर तसेच फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते.
परदेशी शिक्षणासाठी कार्यशाळेचं आयोजन आज राजकुमार बडोले फाउंडेशन मार्फत सडक अर्जुनी या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे आणि या कार्यशाळेला आदरणीय हेमंत सुटे सर या ठिकाणी प्रामुख्यानं ते आलेले आहेत. त्यांच्या हातून आतापर्यंत अडीचशेपेक्षा जास्त विद्यार्थी परदेशात शिक्षण घेत आहेत आणि ते जगातल्या टॉप पन्नास युनिव्हर्सिटीमध्ये ते शिक्षण घेत आहेत. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी एअर होस्टेस म्हणून पण त्यांनी केलेले आहेत. त्याच्यामुळे ही कार्यशाळा अत्यंत महत्त्वाची आहे आणि या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये ही कार्यशाळा घेण्याच्या मागचा उद्देशच आहे की या ठिकाणी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी, व्हीजेएनटी, अल्पसंख्याक आणि ओपन या सगळ्या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून चारशेच्या जवळपास स्कॉलरशिप आहेत. त्याच्यामुळे या भागातून किमान पंधरा ते वीस विद्यार्थी पुढच्या वर्षी पाठवण्याचा आमचा उद्देश आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही आज ही कार्यशाळा या ठिकाणी सडक अर्जुनी या ठिकाणी घेतलेली आहे आणि नक्की आम्हाला किमान या वर्षामध्ये पुढच्या सप्टेंबरमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सप्टेंबरपर्यंत आपण किमान दहा विद्यार्थी परदेशामध्ये शिक्षणा पाठवू हे निश्चित ध्येय निश्चित ठेवून आम्ही या ठिकाणी ही कार्यशाळा घेतली आहे.
आता ऑनरेबल बडोले साहेबांनी तुम्हाला सांगितलं आहे की जवळपास चारशे स्कॉलरशिप अवेलेबल आहे आणि समाजाच्या सगळ्या घटकांसाठी आहे. पण ह्याचा प्रॉब्लेम हा आहे की लोकांपर्यंत ही इन्फॉर्मेशन पोहोचत नाही. ग्रामीण भागात सुद्धा फार हुशार विद्यार्थी आहेत आणि त्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचणं पोहोचणं पोहोचण्याचा सरांचा हा प्रयत्न आहे. त्यासाठी मी ते इकडे आलो आहे. आणि जसं सरांनी सांगितलं की पुढच्या वर्षी आमचं ध्येय कमीत कमी दहा विद्यार्थी सरांच्या कार्यक्षेत्रातून गेले पाहिजे आणि ते होईल, त्याला काही प्रॉब्लेम नाही.
बघा, स्कॉलरशिप म्हणजे आमचं जे काम आहे ते आम्ही मुलांना पाठवतो युनिव्हर्सिटीपर्यंत. मग मुलं पुढे जाऊन युनिव्हर्सिटीमध्ये शिकतात आणि रोजगारची जी अवस्था आहे बघा, तिथेही एकसारखीच आहे. म्हणजे तिथेही असं काही एवढे जास्त you know नोकऱ्या अवेलेबल नाही आहेत. पण आपली जी गव्हर्नमेंटची जी स्कीम आहे ती टॉप मोस्ट युनिव्हर्सिटीजला स्कॉलरशिप देते आणि मग आपण ज्या उच्च दर्जाच्या शिक्षणाच्या जागेवर जातो आणि तिथून डिग्री घेतो, तर तिथे आपल्याला राहून जे नेटवर्किंग होतं, जे आपल्याला प्रोफेसर भेटतात, जे आजूबाजूला जे स्टुडंट असतात, त्याने मग रोजगार लागायचे चान्सेस जास्त असतात. Because तुम्हाला माहिती आहे, जिथून आपण डिग्री घेतली, जिथून अकॅडमिक केलं, ते जर मोठ्या शहरात असलं किंवा छोट्या शहरात असलं, त्या युनिव्हर्सिटीची रँक किती कमी जास्त राह- राहिली असते, त्याच्यावरती भरपूरशा गोष्टी डिपेंड असतात. तर इथे राहून आम्ही नेहमी मुलांना सांगतो की just as a fresh graduate तुम्ही जाऊ नका, ॲटलिस्ट एक दोन वर्ष एक्सपिरियन्स घ्या. तोच एक्सपिरियन्स तुम्हाला डिग्री नंतर बाहेरगावी पण कामी येईल.
मला तर आधी वाटत होतं की विदेशात जाणे फार अ, मुश्किल आहे, बट आज इथे येऊन मला माहिती पडलं की अ, शासनाद्वारे खूप सारे असे अ, शिष्यवृत्ती आहे आपल्या इथे, जे अ, गोरगरीब लोकांना म्हणजे मुलांना अ, वाढासाठी संधी देते, अ, विदेशात शिक्षा शिक्षण घ्यासाठी मोकं देते. अ, आज ह्या कार्यक्रमाद्वारे मला माहिती पडलं की आपण पण जाऊ शकतो, गरीब मुलं जाऊ शकतात विदेशात.
काय शिक्षण झालंय तुझं आणि काय बोलणं झालं मग?
अ, माझं सिव्हिल इंजिनिअरिंग झालं आहे प्रिय नागपूरमधून, नागपूर कॉलेजमधून. आणि सरांनी मला मार्गदर्शन केलं की तू समोर जाऊन काय करू शकते आणि त्यांनी बोलले की अ, आम्ही तुमचे नंबर लावून देऊ, अ, अ, दोनशे युनिव्हर्सिटी, टॉप युनिव्हर्सिटीमधून तुम्हाला पण एखाद्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन करून देऊ, हे नक्की आहे.